नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. पशुपती व्रत काय आहे हे सर्व शिवभक्तांना माहिती असेलच. खूप बंधू भगिनी पशुपती व्रत करत असतात, पण हा व्रत केल्यावर काहींची इच्छा पूर्ण होते तर काहींची इच्छा पूर्ण होत नाही. असे का होत असेल? तर पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी त्याचे काही पशुपती व्रतचे काही नियम सांगितले आहे. जेव्हा तुमच्याकडनं किंवा जे हे व्रत करतात त्यांच्याकडनं त्या नियमांचे पालन होत नाही तेव्हा पशुपती व्रताचे फळ तुम्हाला भेटत नाही. आज आपण पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलेले काय नियम आहे ते आपण बघणार आहोत. पहिला नियम म्हणजे आपल्या पूजेचे ताट आपणच तयार करावे. सगळी पूजेची सामग्री आपणच आपल्या हाताने ताटामध्ये ठेवावी. दुसरा नियम, पूजेचा प्रसाद आपल्याला लागणार आहे तितकाच करावा. जास्त प्रसाद बनवून अर्धा प्रसाद घरी आणि त्यातीलच अर्धा मंदिरामध्ये घेऊन जाऊ नये. नियम तिसरा, जो प्रसाद तुम्ही बनवणार आहे तो प्रसाद गोडच असला पाहिजे. नियम चार, पूजेचा प्रसाद घरीच बनवायचा, बाजारातून आणू नये. नियम पाच, ज्यांना व्रत असेल त्यांनीच प्रसाद बनवायचा आहे. नियम सहा, व्रत असेल त्या दिवशी रात्री जेवण करण्याच्या आधी प्रसाद खायचा आहे आणि नंतरच जेवण करायचे आहे. नियम सात, जो प्रसाद घरी आणला आहे त्यामधून कोणालाच प्रसाद देऊ नये. नियम आठ, पाचही पशुपती व्रत एकाच मंदिरामध्ये करावे. नियम नऊ, व्रत असेल त्या दिवशी कोणाच्याही घरी पाणी पिऊ नये, अन्नसुद्धा खाऊ नये. आणि नियम दहा, मंदिरात जो प्रसाद तुम्ही घेऊन जाणार आहे त्याचे तीन हिस्से घरीच करू नये, मंदिरात गेल्यावरच प्रसादाचे तीन हिस्से करावे. तर हे नियम पाळून तुम्ही एकदा पशुपती व्रत करून बघा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच भेटेल शिवभक्तांनो. धन्यवाद.